वळसंग पोलिसांची दमदार कामगिरी, 24 तासात चोरीस गेलेल्या बल्करची लावले छडा. गत 28 ऑगस्ट रोजीच्या मध्यरात्रीच्या दरम्यान 19 लाखाची सिमेंटची बल्कर अल्ट्राटेक सिमेंट कंपनीच्या परिसरातून चोरीला गेली. या घटनेची वळसंग पोलिसात गुन्हा दाखल झाले आणि येथील पोलिसांना 24 तासात चोरीस गेलेल्या बल्करची छडा लावून बल्करसह मुद्देमाल जप्त केला आहे. गेल्या 28 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास औज आहेरवाडीच्या परिसरात असलेल्या अल्ट्राटेक सिमेंट कंपनीच्या परिसरातील 19 लाख रुपये किमतीची बल्करची चोरी झाली. ही चोरी चार अनोळखी असलेल्या इसमांनी दोन मोटरसायकलवरून आले आणि सदरची बल्कर थांबून जबरदस्तीने चोरून नेला होता. याबाबतची फिर्याद बल्करचे चालक सत्यम माशाळे यांनी वळसंग पोलीस ठाण्यात या चार अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याची दखल घेऊन वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांनी या चोरीच्या घटनेची माहिती पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना दिली आणि त्यावर पोलीस अधीक्षकांनी दिलेल्या सूचनेनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट यांच्या मार्गदर्शनाखाली पथक नेमून चोरीस गेलेल्या बल्करची शोध घेण्यासाठी पथक तयार करून विविध भागाकडे रवाना केले. सदर बल्करच्या शोधासाठी पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील यांनी साक्षीदार व संशयित इसमांकडे तपास करून तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे कर्नाटक राज्यातील रायचूर येथील शास्त्री नगरात जाऊन शोध घेतला असता सदर बल्कर 24 तासाच्या आत ताब्यात जप्त केला आणि आरोपींनाही ताब्यात घेण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय अधिकारी विलास यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सनगल्ले, पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील, पोलीस कर्मचारी संतोष चव्हाण, शंकर पाटील यांनी बजावली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील हे करीत आहेत.